Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे ई पी एफ ओचा मोठा निर्णय सरकारने केलेला आहे. तर खाजगी कर्मचाऱ्यांना पेन्शनामध्ये वाढ करण्यात आली आहे. म्हणजे ई पी एफ ओच्या या कर्मचाऱ्यांना खाजगी निर्णयामध्ये पेन्शनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, भारतात खाजगी क्षेत्रातील कोट्यवधी कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एफ अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. ही योजना कर्मचाऱ्यांना त्यांच्या वय वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर नियमित मासिक पेन्शन प्रदान करून आर्थिक सुरक्षा प्रदान करते. निवृत्तीनंतरच्या जीवनात कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळावे या योजनेमागील मुख्य उद्देश आहे. कर्मचारी पेन्शन योजना एक विहंगम दृष्टीच्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया मित्रांनो. कर्मचारी पेन्शन योजना ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ द्वारे संचालित केल्या जाते. या योजनेअंतर्गत नियो नियोक्ता आणि कर्मचारी ही दोघेही नियमितपणे ठराविक रक्कम जमा करतात, ज्यान ज्यान ज्यातून निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला पेन्शनाच्या स्वरूपात लाभ मिळतो. ई पी एफ योजनेच्या संरचनात्मक संरचनात्मक वैशिष्ट्ये म्हणजे त्यातील योगदानाचे विभाजन. कर्मचाऱ्यांचा मूळ वेतनाचा बारा टक्के रक्कम दरमहा जमा केला जातं. यापैकी आठ पॉईंट तेहतीस पर्सेंट रक्कम पेन्शन योजनेसाठी राखीव ठेवली जाते. तीन पॉईंट सदुसष्ट रक्कम कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा होतो. तर या योजनेमध्ये पात्रता काय सरकारने सांगितले सांगितलेली आहे ते बघूया. ई पी एफ योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी काही निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. तर ते काय निकष आहेत ते आपण समोर बघूया. तर सर्वप्रथम कर्मचाऱ्याचे वय कमीत कमी अठ्ठावन्न वर्ष असावे. त्याच्यानंतर किमान दहा वर्षाची सेवा पूर्ण केलेली असावी. त्याच्यानंतर नोकरीतून निवृत्त झालेला असावा किंवा राजीनामा दिलेला असावा.
त्याच्यानंतर मित्रांनो, पेन्शन रकमेचे गणन काय या योजनेमध्ये सांगितले आहे ते बघूया. पेन्शन रकमेचे गणन करण्यासाठी खालील सूत्रांचा वापर केला जातो. तर ते सूत्र काय सांगितले ते बघूया. मासिक पेन्शन रक्कम is equal to pension योग्य वेतन इंटू पेन्शन योग्य सेवा बाय सत्तर. या सूत्रामध्ये आपण बघितलं की पेन्शन योग्य वेतन म्हणजे जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये ई पी एफ योजनेसाठी मर्यादा ठेवली आहे. पेन्शन योग्य सेवा म्हणजे कर्मचाऱ्याने केलेल्या सेवेची वर्ष. त्याच्यानंतर व्यवहारिक उदाहरणं या योजनेमध्ये काय सांगितले सरकारने ते बघूया. समजा एका कर्मचाऱ्याचा मूळ पगार पासष्ट हजार रुपये आहे आणि त्याने तीस वर्ष सेवा बजावली आहे. अशा परिस्थितीत त्याची पेन्शन गणना पुढीलप्रमाणे होईल. तर ते पुढीलप्रमाणे कशा प्रकारे होईल मित्रांनो, ते जाणून घेऊया. पेन्शनयोग्य वेतन म्हणजे पंधरा हजार रुपये कमाल मर्यादा असणे. पेन्शनयोग्य सेवा तीस वर्षाची असते. त्याच्यानंतर पेन्शन गणन गणन पंधरा हजार इंटू तीस बाय सत्तर is equal to सहा हजार चारशे एकोणतीस रुपये, म्हणजेच हा कर्मचारी दरमहा सहा हजार चारशे एकोणतीस रुपये पेन्शन मिळवण्यास पात्र असेल. पेन्शनाचे प्रकार या योजनेमध्ये काय सांगितले ते बघूया. ई पी एफ योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या पेन्शन उपलब्ध आहेत. सर्वप्रथम निवृत्ती पेन्शन म्हणजे कर्मचारी वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर निवृत्त झाल्यास मिळणारी पेन्शन तो मिळू शकतो. विलंग विलंगन पेन्शन म्हणजे कर्मचारी नोकरी करताना कायमस्वरूपी विलंगनात आल्यास प्रदान केले जाणारी पेन्शन म्हणजे विलंगन पेन्शन. त्याच्यानंतर विधवा पेन्शन म्हणजे कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीला मिळणारी पेन्शन म्हणजे विधवा पेन्शन. त्याच्यानंतर बाल पेन्शन, कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या अपत्यांना पंचवीस हजार पंचवीस वर्ष पूर्ण होईपर्यंत मिळणारी पेन्शन म्हणजे बाल पेन्शन. नॉमिनी पेन्शन म्हणजे कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नामनिर्देशित व्यक्तीला मिळणारी पेन्शन म्हणजे नॉमिनी पेन्शन. त्याच्यानंतर योजनेचे फायदे या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहेत ते बघूया. सर्वप्रथम आर्थिक सुरक्षा. निवृत्तीनंतर नियमित मासिक उत्पन्न प्रदान करून कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य देते. त्याच्यानंतर कमी व्याजदर. तर कमी व्याजदरमध्ये मित्रांनो, ई पी एफ योगदानावर सरकारद्वारे निश्चित केल्याने दरा दराने व्याज मिळेल, जे बँकेच्या ठेवीपेक्षा अधिक आहे. व त्याच्यानंतर कर लाभ म्हणजे ई पी एफ म्हणजे जमा केलेली रक्कम आयकर अधिनियमाच्या रक्कम कलम ऐंशी सी अंतर्गत सवलतीस पात्र आहे.
व चौथा आहे सहज व्यवस्थापन, म्हणजे ई पी एफ ओद्वारे यू ए एन म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर प्रणाली सुरू केल्यामुळे खात्यांचे व्यवस्थापन सोपे झाले आहे. कर्मचारी पेन्शन योजनेचे महत्त्व या योजनेमध्ये काय सांगितले ते जाणून घेऊया. विस्तारित कर्मचारी संरक्षण म्हणजे खाजगी क्षेत्रातील कामगारांना निवृत्तीनंतर आर्थिक संरक्षण प्रदान करते, जे अन्यथा सरकारी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमध्ये पेन्शन योजनेचा लाभ घेऊ शकतील. कुटुंब संरक्षण म्हणजे कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना पेन्शनच्या माध्यमातून आर्थिक आधार देते. तर ते काय आधार आहेत ते थोडक्यात आपण जाणून घेऊया मित्रांनो. दारिद्र्य नि निर् निर्मूलन म्हणजे निर्मूलन, वृद्धपत पत्काळात होणाऱ्या आर्थिक अडचणी कमी करून वृद्धांमधील दारिद्र्य कमी होण्यास मदत होत करते. कर्मचारी पेन्शन योज योजनेचा मर्यादा या योजनेमध्ये काय सांगितले ते बघूया. मर्यादित पेन्शन रक्कम म्हणजे सध्याची अधिकतम पेन्शन रक्कम साधारणपणे सात हजार पाचशे रुपये वाढत्या महागाईच्या तुलनेत कमी पडू शकते. योगदानाचे फाय फायदे या योजनेमध्ये काय सांगितले ते बघूया. केवळ पंधरा हजार रुपयांच्याच वेतनावरच योगदान गणले जाते. त्यामुळे उच्च पगार असलेले कर्मचारी त्यांच्या संपूर्ण वेतनाच्या प्रमाणात लाभ मिळवू मिळवू शकत नाहीत. तर तिसरा अपुरे कव्हरेज म्हणजे अनेक असंघटित क्षेत्रातील कामगार या योजनेच्या व्याप्तीबाहेर आहेत. त्याच्यानंतर ई पी एफ पेन्शन सुधारणा कशाप्रकारे सरकारने सांगितली आहे त्या संदर्भात माहिती थोडक्यात जाणून घेऊया. कर्मचारी पेन्शन योज योजनेत सरकारने वेगवेगळी सुधारणा केली आहेत. सर्वप्रथम यू ए एन व्यवस्था म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे सुरू करून खात्याचे व्यवस्थापन सुलभ केले. त्याच्यानंतर ऑनलाईन सुविधा या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले ते बघूया. आता कर्मचारी ऑनलाईन पद्धती पद्धतीने आपल्या खात्याचे व्यवस्थापन करू शकतात. त्याच्यानंतर पेन्शन रकमेत वाढ, पेन्शनचा किमान रकमेत वेळोवेळी वाढ करण्यात आली आहे. व सल्ला आणि मार्गदर्शन या योजनेमध्ये काय सांगितले आहे ते थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया मित्रांनो. ई पी एफ योजनेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे सरकारने सांगितले आहेत, तर ते काय मुद्दे आहेत आपण थोडक्यात वाचून म्हणजे आपण थोडक्यात तुम्हाला संपूर्ण माहिती देऊया मित्रांनो.
आपले युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे यू ए एन सक्रिय करा आणि मोबाईल क्रमांक त्याला जोडा. दुसरं, नियमित तपासणी करा, म्हणजे आपल्या ई पी एफ खात्यात जमा होणारी रकमेची नियमित तपासणी करा व के वाय सी अद्यतनित ठेवा, म्हणजे योजनेचा लाभ घेण्यासाठी आपली K Y C non know your customer माहिती अद्यतनित ठेवा. पासबुक तपासा, म्हणजे ई पी एफ ओचा वेबसाईटवरून ई पासबुक डाउनलोड करून खात्याची स्थिती तपासा. नामांकन अद्यतनित ठेवा, म्हणजे आपल्या पेन्शन खात्यासाठी नामांकन अद्यतनित ठेवा आणि जेणेकरून आपल्या उपस्थितीत आपले कुटुंबिक लाभ घेऊ शकतील. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एफ ही खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची निवृत्ती योजना आहे. ही योजना अतिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक सुरक्षिततेची हमी देते. जरी या योजनेत काही मर्यादा असल्या तरीही निवृत्तीनंतरच्या जीवनात ती एक भयंकर आर्थिक आधार प्रदान करते. कर्मचाऱ्यांनी आपल्या भविष्यातील आर्थिक गरजा लक्षात घेऊन ई पी एफ सोबतच इतर गुंतवणूक पर्यायांचाही विचार करावा. निवृत्तीनंतरच्या जीवनाचा आर्थिक योजनेचा एक महत्त्वाचा भाग म्हणून कर्मचारी पेन्शन योजनेचा समावेश करावा. हे निश्चित आहे की ई पी एफ योजनेमुळे लाखो भारतीय खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरचे जीवन अतिवृष्टी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करण्यास मदत होते, ज्यामुळे ते आणि त्यांचे कुटुंबी आर्थिक चिंतेपासून मुक्त राहू शकतात. तर बघा मित्रांनो, ही होती सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे ई पी एफ ओचा पैसा आता पेन्शनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.